जेवायला कांद्याची पात, चिंगळ्या, कळशीत पाणी, कसं आहे मीठ मीठ मीठ, कसं आहे सिस्टीम. हे आंघोळीचं सामान आहे. तर जेवण झाल्यावर आंघोळ करायची आपल्याला, दुपारची आंघोळ मस्तपैकी. कसं आहे कॉम्बिनेशन मित्रांनो, या जेवायला. बघा माझा अवतार काम करून. कांदा आम्ही टाकतोय कुडात मित्रांनो. आता आम्ही जेवतोय. बघा कशाचं कालवण आहे, हरभरा आहे, हरभरा, हरभऱ्याचं कालवण, मीठ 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 लागतं जेवणात. कांद्याच्या चिंगळ्या मला आवडतात, त्यामुळं मी राहिल्या साहिल्याला उपटून आणल्या जेवायला. आता जेवण करतो मस्तपैकी, नंतर मग परत आपल्याला कांदा कुडात टाकायच्यात मित्रांनो. या कांदा कुडात टाकू लागाय. उरा उन्हाचा कार झालाय, उन्हाचा कार झालाय, त्यामुळे जरा आता सावलीत बसलो जेवायला. जेवण करूत, नंतर तुम्हाला भेटू. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला सांगा आपल्याला. आता जेवू द्या मला, जेव तुम्ही, जेवू का?